आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. येरळा नदीत मेंढ्यांसह मेंढपाळ गेला वाहून. तांदळे वस्तीनजीक पूल ओलांडताना दुर्घटना, सर्वांना वाचवण्यात यश. तासगाव तालुक्यातील तुरची गावाला जोडणाऱ्या पुलावर सोमवारी 5 मेंढ्यांसह मेंढपाळ पाण्याच्या गतीमुळे वाहून गेला. मात्र उपस्थित लोकांनी प्रसंगावधान राखत पाण्यात उड्या घेत मेंढ्यांसह मेंढपाळांना वाचवले. ही घटना सोमवारी सायंकाळी 6च्या दरम्यान घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आटपाडी भागातील काही मेंढपाळ लोक तासगाव तालुक्यात मेंढ्या चरण्यासाठी गेले काही महिने फिरत होते. सोमवारी सायंकाळच्या दरम्यान ते पलूसकडून तासगावकडे येत होते. येरळा नदी पात्रातील तांदळे वस्ती नजीकच्या पुलावर नदीला पूर आल्याने गुडघाभर पाणी होते. यावेळी मेंढपाळाने आपल्या मेंढ्यांसह नदीवरील पूल पार करण्याचा प्रयत्न केला. नदीत पुलावर निम्म्यापर्यंत आल्यावर पाण्याचा प्रवाह जास्त ओढू लागला. यावेळी अचानक काही मेंढ्या पाण्यात पडल्या, तर त्या मेंढ्या वाचवण्याच्या नादात मेंढपाळही पाण्यात पडला. अचानक घडलेल्या घटनेने घाबरलेल्या मेंढपाळाने आरडाओरडा केला. यावेळी बाजूच्या उपस्थित लोकांनी नदीपात्रात उड्या घेत मेंढ्यांचे मेंढपाळाला काठाला आणले. मात्र उपस्थित मंडळी नसती तर मोठी दुर्घटना घडली असती असे बोलले जाते. दैव बलवत्तर म्हणून मेंढ्यांसह मेंढपाळाला सुरक्षित बाहेर काढण्यात आले.